Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी Milind Jadhav, T V ten. मित्रांनो, आज मी माझा पर्सनल बाईट काय करणार नव्हतो, पण मागच्या दोन दिवसामध्ये पुण्यामध्ये एकशे चाळीस मिलीमीटर पाऊस झालेला आहे. हा एक रेकॉर्ड पाऊस आहे असं मला सांगण्यात आलेलं आहे. आणि आणखीन एक गोष्ट म्हणजे मागच्या वर्षी जो पाऊस झाला होता त्यापेक्षा हा बेचाळीस टक्क्यांनी जास्त पाऊस होता. मित्रांनो, तर हे समजून घ्या, हे लक्षात घ्या की हे निसर्ग तुम्हाला काहीतरी सांगतोय. जसा corona आला होता त्यावेळी निसर्गानं तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला. जे कोणी आस्तिक नास्तिक आहेत त्यांनी हे तर मानावं की एक शक्ती आहे, तर त्या शक्तीनं तुम्ही काहीतरी जर निसर्गाच्या विरुद्ध करत असाल तर ते निसर्ग खपून घेणार नाही. ह्याच्या ह्या तुम्हाला काही ज्याला म्हणतात ना की हिंट्स देत आहेत आणि आपल्याच्या आपल्या लक्षात अजून ह्या गोष्टी येत नाहीत. मित्रांनो मित्रांनो जसं म्हणतो ना की हे राजकारणी लोक, अधिकारी लोक हे वेगळ्याच गोष्टीच्या मागं लागलेले आहेत आणि त्यांचा त्यांच्यावर अवलंबून राहून आता चालणार नाही हे तुमच्या लक्षात आलेलं आहे. नशिबानं लोकसभेची जी निवडणूक झाली त्यावेळी तुमच्या लक्षात आलं असेल की जे काय हे जे पॉलिटिकल लोक जे सांगत होते मुद्दे, त्या मुद्द्यावर public नं लक्ष दिलेलं नाही आहे. तसंच मला ही आशा आहे की यावेळी जे विधानसभेची निवडणूक होणार आहे तर त्यावेळीसुद्धा ही गोष्ट, हे निसर्गाशी जे भ्रष्टाचारासाठी याच्या असेल, पैशासाठी असेल, निसर्गाच्या विरुद्ध हा जो खेळ चालू आहे सर्व ठिकाणी, तर याच्या विरुद्ध नागरिक हे अतिशय सुज्ञ आहे, ते उभे राहणार आहेत. मित्रांनो, मला व्यक्तिगत असंही वाटतं की आरक्षण आणि हे जातीय दंगले विंगले ह्याच्यापेक्षासुद्धा निसर्ग, हे निसर्गाच्या विरुद्ध जे काय माणूस वागतोय हे फार हा मुद्दा फार महत्त्वाचा ठरणार आहे आणि त्याच्यावरच विधानसभेची निवडणूक व्हावी ही कदाचित तुमचा तुमचा लास्ट चान्स आहे. पुढचे परत पाच वर्ष तुम्हाला मागच्या वेळी जे सरकार निम्म इकडं निम्म तिकडं, कुठला पक्ष कुणाचा, को कुठला आमदार कुठल्या पक्षामध्ये, त्यांचं त्यांनाच कळलं नाही तर नागरिकांना काय कळणार आहे. तुम्ही लक्षात घ्या, पाचही वर्ष हे जवळजवळ नुसते एकमेकांच्या उनीधुनी काढण्यामध्ये, एकमेकांवर दोर दोषारोप करण्यामध्येच घालवलेलं आहे. मित्रांनो, मला वाईट वाटतं हे सुद्धा सांगण्यासाठी की आज आता पाऊस थांबला आहे तर पण याचा म्हणजे शहाणं होण्यापेक्षा आता हे जे पॉलिटिकल लोक आहेत, अधिकारीसुद्धा लोक आहेत, हे एकमेकांचे आता आरोप प्रत्यारोप सुरू होतील बघा. हा त्याच्यावर आरोप करणार, तो त्याच्यावर आरोप करणार. पण नागरिकांना लक्षात ठेवा, सत्ताधारी असू दे नाही तर विरोधी पक्ष असू दे, आत्ताची जी परिस्थिती आहे, मी कमीत कमी पुण्याबद्दल म्हणतो आहे, हे दोघांच्यामुळं आहे. आणि ही परिस्थिती जी ओढवली आहे पुण्यावर, हे पावसाचं जे म अतिरेक झाला, पाणी जे पुरासारखं म सगळ्या सोसायट्यांमध्ये गेलं वगैरे, ही काय एक दिवसाची चूक, दोन दिवसाची चूक, एक वर्षाची चूक, एका पक्षाची चूक अशी नाही आहे. ही वर्षानुवर्ष क आपण बऱ्याच गोष्टी चुकीच्या करतो आहे, त्याबद्दलचा हा परिणाम आहे. आपण आत्ता शहाणं व्हावं हे फार महत्त्वाचं. त्याचबरोबर मी एक मुद्दा आणखीन तुम्हाला सांगेन की पाऊस पडावा हे तर आपली इच्छा आहेच, पण पाऊस जो पडतो तो वाहून जर गेला तर त्या पावसाचा काही उपयोग होणार नाही. त्याचा फक्त पूरजन्य स्थिती होणार आणि ते पाणी निघून जाणार. पावसाळ्यामध्ये पुराचा सुद्धा दोन तीन दिवस आपण त्रास सहन करतो, पण विचार करा उन्हाळ्यामध्ये भूजल पातळी जी खाली गेलेली आहे त्याचा फार लाँग टर्म आपल्याला त्रास होतो. आणि त्यासाठीच कर्नल शशिकांत दळवी यांनी आमच्या चॅनलवर बऱ्याच वेळा म्हणजे ते ते उपक्रम राबवताच आहे, त्यांच्या society मध्ये राबवलेला आहे. कुठला तर रेन वॉटर हार्वेस्टिंग. तर ते इतर ज्या शस्त्र शहरामध्ये जाऊनसुद्धा बऱ्याच society मध्ये सुद्धा ते ते उपक्रम राबवत आहेत. माझ्या मते मला असं वाटतं की हे रेन वॉटर हार्वेस्टिंग जे आहे ते जवळजवळ प्रत्येक society ना महानगरपालिकेने कंपल्सरी करावं, कंपल्सरी करावं. किंवा आता रिडेव्हलपमेंट होते ना, तर त्यांना त्यांच्यामध्ये ती अट घालावी की तुम्ही जर हे रेन वॉटर हार्वेस्टिंग करणार असाल तर तुम्हाला काही सूट देण्यात येईल किंवा त्याच्यावरच परवानगी तुम्हाला देण्यात येईल. मित्रांनो, हे भूजल पातळी वाढली तर जसं पावसाळा आपल्याला त्रास झाला आहे ह्या पुरामुळं, तर तो म्हणजे उन्हाळा मात्र आपल्याला सुखकर होणार आहे, कारण का उन्हाळा हा प्रदीर्घ असणार आहे, खूप याचा त्रास होतो. पावसाळ्याचं कसं आता बघा, दोन दिवस पाऊस पडला, खूप पाऊस पडला, मुसळधार पाऊस पडला, पूर ओसरल्यानंतर परत पुणेकर म्हणजे कामाला लागलेले आहेत. मला तेच म्हणायचं की उन्हाळ्यामध्ये तसं नाही, उन्हाळ्यामध्ये पाणी इतकी कमतरता आपल्याला भासत असते आणि त्यामुळं हे खूप महत्त्वाचं आहे. आता म सगळे आमदार, खासदार, आजी माजी नगरसेवक सगळे म्हणजे आता काल दोन दिवससुद्धा त्या आमच्याकडे तर भरपूर व्हिडिओ येतात, आम्ही हे केलं, आम्ही ते केलं. ते मदत करण्यापेक्षा त्यांचा फोटो कसा दिसेल, ते कसे मदत करतात, ते पाण्यामध्ये कुठपर्यंत उभे आहेत वगैरे, हे ह्याचे व्हिडिओज तुम्हाला नाईलाजाने बघावं लागेल, कारण का आमच्याकडे पाठवले जातात, आमच्या चॅनलवर ते दाखवले जातील, आमचं ते काम आहे. पण सगळ्यात मला हसायला आलं ते सगळ्यात म्हणजे आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत ना, हे फोनवर कुणाला ते इन्स्ट्रक्शन देत होते. तर मला मग ते असं झालं की बघ माझा फोन आलेला आहे, माझं शूटिंग घेण्यात यावं. मला ते इतकं म्हणजे खोटं वाटलं. असं करायचं काय कारण आहे हे माझ्या लक्षातच येत नाही. असो, तर थोडक्यात मला हे म्हणायचं आहे की बरेच मुद्दे माझे, मी महानगरपालिकेशी निगडीत मुद्दे माझ्याकडे आहेत, मला बोलायचे होते. जसं मनीषा नाईक यांच्यावर जे आरोप झाला आहे, काही संघटनांनी भ्रष्टाचाराचा आरोप केलेला आहे. त्यानंतर आणखीन काही विषय आहेत, म्हणजे महानगरपालिकेमध्ये मागं पाच लाख रुपये कॅश सापडले होते भ्रष्टाचाराचे, त्याचं पुढं काय झालं. नवीन आयुक्त खूप चांगले आलेले आहेत पण त्यांना खूप कमी वेळ मिळालेला आहे, त्यांनाही मी सांगे सांगेन. आणि एक भीतीही अशी वाटते की ते आयुक्त इतके चांगले आहेत की त्यांची कधी बदली होईल हेही सांगता येत नाही. जे चांगले लोक आहेत ना ते टिकत नाहीत, जसे तुकाराम मुंडे साहेबासारखे. तसेच आमचे हे आताचे डॉक्टर राजेंद्र भोसले साहेब अतिशय म्हणजे वर्कहॉलिक माणूस आहे, अगदी काम करतोय आणि सगळ्या एच ओ डींना कामाला लावलेलं आहे. पण त्यांनासुद्धा थोडा वेळ मिळाला हवा, जेमतेम सहा एक महिने त्यांना झालेले आहेत, पण तरीही म्हणजे नाव ऑर नेव्हर अशी परिस्थिती आहे. आत्ता जर आपण जागे झालो नाही तर ह्याच्यापेक्षा बिकट परिस्थितीला आपल्याला तोंड द्यावं लागणार आहे मित्रांनो. तर मी या निमित्ताने फक्त एवढंच सांगतो की नागरिकांनी आता विचार करायला सुरुवात करायला पाहिजे. आत्ताच माझ्या मला एका बातमीमध्ये मी पाहिलं की आपले लाडके मंत्री महोदय आत्ता जे झालेले आहेत, दिल्लीला गेलेले मुरली अण्णा मोहोळ साहेब हे एका वस्तीवर गेले असताना तिकडच्या तक्रारी आणि तिकडचा राग रोष बघून त्यांनी काढता पाय घेतला. तर ही परिस्थिती नसायला पाहिजे. आणि आता नागरिकांनी स्वतः याच्यावर विचार करून कमीत कमी लोकसभेचं जाऊ द्या, आता कमीत कमी विधानसभेमध्ये चांगली माणसं निवडून आणा. पण आता नवीन लोकंसुद्धा आणायला हरकत नाही आहेत, पण यावेळी मात्र लोकांनी फसायचं नाही. आपला एजेंडा क्लिअर पाहिजे. पहिल्यांदा आपला निसर्ग, पर्यावरण, त्याच्यावर काय बोलतात ही माणसं, बाकीचं सगळं बोलतात पण त्याच्यावर बोलत नाहीत आणि त्याच्यावर करतही नाहीत. तर मित्रांनो, पुढची जी साधारणतः तीन चार पाच महिन्यामध्ये जी विधानसभेची निवडणूक आहे तो आपला पाच वर्षासाठी पुढचा शेवटचा चान्स आहे. पाचव्या वर्षानंतरच्या एंडला काय होईल माहीत नाही. परत एकदा आठवण करून देतो मित्रांनो, मागच्या वर्षी जो पाऊस झाला होता त्यापेक्षा ह्या वर्षी बेचाळीस टक्के दोन तीन दिवसामध्ये बेचाळीस टक्के जास्त पाऊस पडलेला आहे. आणि म मागच्या वर्षी होता, या वर्षी पडला, पुढच्या वर्षीही काही वेगळी परिस्थिती असेल असं मला वाटत नाही. टक्क्यानं वाढच होईल असं वाटतं. तर आत्ता सावध व्हा आणि आपल्या पुण्याला वाचवायला एकत्र येऊन एकमेकांना मदत करा. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात टी व्ही टेन.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.